वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदगाव तालुक्यातील मांजरी येथे काल रात्री अचानक धनगर समाजाच्या काही मेंढपाळावर चोरांनी केला हल्ला. नांदगाव येथे धनगर समाजाचे मेंढपाळ पोट भरण्यासाठी मांजरी शिवारात थांबले होते. काल रात्री अचानक शेतात थांबलेल्या मेंढपाळावर दरोडा हल्ला झाल्याचं समजल्याने आज कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पा बोरनारे सर यांनी प्रत्यक्षात घटनास्थळी जाऊन पाहणी केली. दरोड्याचा प्रकार अत्यंत भयंकर होता की दरोडेखोरांनी भाऊसाहेब शिंगाडे, सीताराम शिंगाडे, सुमनबाई शिंगाडे, आशाबाई शिंगाडे, नानूबाई शिंदे, मधुकर शिंदे यांना मोठ्या प्रमाणात मारहाण करून त्यांच्या अंगावरील दागिने व त्यांनी काही मेंढ्या विकून आलेले पैसे घेऊन पसार झालेत. जखमींना तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलविण्यात आले. तब्येतीची देखील विचारपूस आमदार साहेब यांनी केली. तात्काळ पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड साहेब यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून सखोल तपास लावून दरोडेखोरांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, सरपंच बापूसाहेब साळुंके, अशोकभाऊ साळुंके, संजूभाऊ सुंब, ललित कसाणे व परिसरातील शेतकरी व मेंढपाळ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.